पुणे येथील पेशवेकालीन शनिवार वाडा. 18व्या शतकाचा बराच काल भारतीय उपखंडाचे सत्ता केंद्र पुण्याच्या शनिवार वाड्यात होते. थोरल्या बाजीराव पेशव्यांनी शनिवार वाड्याचे विधान सासवडच्या पुरंदरवाड्याप्रमाणे केले असे मानण्यास जागा आहे. पेशव्यांनी हे प्रारूप स्वीकारल्यानंतर बाकीच्या सदरांकरिता शनिवार वाडा हे एक मूलबंध बनला. प्रायशः या मूलबंधाचे स्वरूप बुरुज आणि दरवाजे असलेले भिंत घातलेले वावर आणि आतील राहते घर व इमारती असे होते. आपले घर बांधताना प्रकाश आणि वायू आणि वीज यांची सोय म्हणून चौकाचा वापर देखील केलेला दिसतो. दख्खनी वास्तू परंपरेप्रमाणे बांधलेला दिल्ली दरवाजा आणि त्यावरील सूर्यचंद्राची हिंदू प्रतीके प्रस्थापित वास्तू परंपरा आणि धर्मभावन यांच्या समन्वयाचे प्रयत्न दाखवतात. असा समन्वय हे 18व्या शतकाचे जणू व्यवस्थित लक्षण बनले. शनिवार वाड्याच्या आत मध्ये जागा जसे चिमणबाग, कारंजी विहीर, पागा नोकरांची राहण्याची व्यवस्था आणि अर्थातच पेशवे घराण्यातल्या व्यक्तींची निवासस्थाने असे सर्व वस्तू घटक होते. 18वे शतक भर शनिवार वाड्यात नवीन बांधकामे आणि जुन्यांची डागडुजी होत राहिली. 19व्या शतकाच्या सुरुवातीस शनिवार वाडा आगीत भस्मसात झाला आणि हा सर्व इमारतीचे फक्त अवशेष उरले. त्यांच्या आकाराची कल्पना आता फक्त जोते आणि तळखड्याच्या आकारावरून आणि अस्तित्वात असलेल्या काही इतर तत्कालीन वाड्यावरून येऊ शकते. अशी ऐतिहासिक वस्तुस्थिती शनिवार वाड्याची असून हल्ली शनिवार वाडा हे स्त्री पुरुष जोडप्यांना फिरण्याचे ठिकाण झाले असून सेल्फी पॉईंट असल्याचे शनिवार वाड्यात फेरफटका मारण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांचे शनिवार वाडा हे ठिकाण असल्याची वस्तुस्थिती जाणून देते. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
इथून एंट्री. हा तिकीट घ्यायला लागेल. नाही.
समोर गेला तुला मुंबई खाली.